मग आई वडील करत असताना आपण त्यांना थोडासा हातभार लावायचा की नाही मुलं म्हणून. शासनावर आपण किती अवलंबून, शासनाने शासनाची मर्यादा आहेतच नाही. आपलं सरकार जे आहे, म्हणजे आत्ताच आहे की मागचं आहे की त्याच्या आधी, सगळ्या सरकारने आपल्याला खूप मदत केली आणि ती सातत्यानं केलेली आहे. आता सुद्धा देवेंद्रजी म्हणाले, तुम्ही ऐकलं की ते सतत करत राहतात आणि आपण करत राहायचं आणि हे न संपणारं काम आहे, तर त्यामुळे तुम्ही ते करतच राहायचं. आता UP बरोबर आपला MOU होईल, मग छत्तीसगड बरोबर, कर्नाटकाबरोबर. आणि सरते शेवटी जातपात, धर्म आणि भाषा याच्यावर माझा नाही विश्वास. माझं म्हणणं, आपण इकडून तिकडून सगळे भारतीय आहोत आणि आपली एकच जात असायला हवी भारतीय म्हणून. आता जिथे पाणी आहे तिथे जास्त मंडळी जमणार, त्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी जास्त गर्दी झालेली आहे. पण जर का माझ्या गावामध्ये मला सगळंच मिळत असेल तर मी मुंबईला जाणार नाही. त्यामुळे ते तिथं निर्माण करणं ही आपली गरज आहे आणि ते होईल. आणि सगळ्यात पुन्हा हा सगळा मुद्दा येतो तो पाण्याशी निगडीत. त्यामुळे यांनी नाटक सुद्धा केलं होतं, ते कुठलं रे?
उलट
इतकं सुंदर नाटक होतं, अप्रतिम नाटक होतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या करमणुकीसाठीच फक्त ते नाटक किंवा सिनेमा हा वापरायचा नाही, त्याच्यातून तुम्हाला खूप गोष्टी करता येतात. म्हणजे आम्ही करत असताना, मी welcome करत असताना अगदी चला आपण हाही जॉनर करूया म्हणून आम्ही केलेलं होतं. पण तो welcome हा काय माझा जॉनर नाही आहे. माझ्या ह्याच्यातून मला जेवढं सांगता येईल सिनेमातून तेवढं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पैसे मिळतात, नाव मिळतं, तुम्ही लोक प्रेम करता, अजून काय लागतं? हा शेट्टी आहे कर्नाटकाचा, हा कोकणातला आहे राजू सावंत, हा आर्किटेक्ट आहे. मोठा आमचा प्रिडनिक वेळेस आम्ही पार्टनर होतो. संध्या हा आमचा CA आहे, केरळा पिल्लाई.
केरळ.
पण ही अशी मंडळी आहेत की जे तुम्हाला नाही म्हणतात, हे नाही, हे चुकीचं आहे, हे करून चालणार नाही. ही अशी मंडळी पाहिजे. खट म्हणतो ना आपण, असतात ती खट आहे एक नंबर. तसा गणेशसारखी मुलं पाहिजेत की जी सातत्यानं काम करतात आणि त्यातून काही एक्सपेक्ट करत नाही.
म्हणजे आता तुम्ही दुसरी पिढी पण निर्माण केली.
हा, नाही नाही, दुसरी पिढी काय त्याच्या पुढची ती तयारच होत राहतात.
दुसरी पिढी पण निर्माण केली. विश्वासाने.
तुम्हाला पुन्हा तेच आहे की तुम्ही आता तू करत असताना मी तुला विचारलं की तू किती वर्ष झाली तुला हे करून, तू कुठल्या चॅनलची आहेस?
लोकमत.
लोकमतची. आता कायमस्वरूपी हे एवढ्यापुरतं मर्यादित नाही राहायचं, याच्यापेक्षा अजून काय करशील?
NDTV.
सगळीकडे तू जात असतो, समाजातल्या उणीवा आहेत त्या तुम्हाला दिसत असतात, त्या उणीवातून तुमच्यामध्ये काहीतरी बदल होत गेला पाहिजे ना. नाहीतर तू आयुष्यभर नुसतंच हे जसं एक माईक धरून तू ते करणार का?
सतत काहीतरी नवीन, तुला काहीतरी मोठं स्वप्न तुझ्या ध्येय असायला पाहिजे. लोकमतची एक तू नुसती वार्ताहर म्हणून नाही, की कधीतरी मला पुन्हा तू भेटल्यानंतर तू म्हणाली पाहिजेस किंवा मला वाटलं अरे तू तिथे भेटली होतीस का, तू तशीच तसं तुम्हाला. कारण हे केवळ एवढ्या पुरतं मर्यादित राहू नका, याच्यातून खूप तुम्ही काहीतरी करू शकताय.
NDTV.
तू कॅमेरामन नुसता एवढ्या पुरतं राहू नकोस, तू सिनेमाचा हो, सिनेमातून अजून काहीतरी हो, काय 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 काहीतरी करत राहा, नवीन हो, तिथेच थांबायचं नाही, अल्पसंतुष्ट राहू नका.
बरोबर. होय झालं तर.
सर एवढं काम एवढं.
सर, याला जोडून एक जरा प्रश्न विचारतो.
हळू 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 हळू.
तुम्ही म्हणलात नवीन नवीन काहीतरी करत राहा, तर तुम्ही नवीन करणार आहात का राजकारणात येणार आहात?
राजकारण हा माझा पिंड नाही, त्यामुळे आमचा कुणाचाच नाही, म्हणजे आम्ही तरी नाही.
खडकवासल्यातनं चर्चा आहे परत एकदा तुमची.
संजय तुझा ना
खडकवासला विधानसभा मतदारसंघातनं पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, तुम्ही इच्छुक
चर्चा आहे तुमची.
पुन्हा आयुष्यामध्ये मी राजकारण याच्यामध्ये नाही, त्यांच्याशी मैत्री करा आणि तेही तुम्हाला कळायला पाहिजे कोणाशी मैत्री करायची कोणाशी नाही करायची.
आहात?
सगळेच वाईट आहेत असंही नाही, सगळे चांगले आहेत असंही नाही, पण खूप चांगली मंडळी आहेत राजकारणामध्ये. तर त्यामुळे तुम्ही सतत नाही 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 राजकारणामध्ये मी जाण्याचं कारण नाही, जात नाही म्हणतो त्याचं कारण मला पटलं नाही तर मी पटकन बोलतो, मला पटकन काढतील ना रे त्यांच्या पक्षामधून. इथे तुम्ही गप्प राहणं हे शिकायला पाहिजे. मला ते जमत नाही, आम्ही बोलतो. तुमची कधी भांडणं होतात? भांडणं होत नसतील तर मग मित्र कसले तुम्ही?
अजित पवार आणि शिंदेंनी पक्ष फोडले का?
मग काय बोल
सारांश या सगळ्या आज 9व्या वर्धापन दिनानिमित्त एवढाच करतो की समाजामध्ये समाजाच्या मागण्यासाठी वेगवेगळी आंदोलनं होतात. माणसांनी माणसांसाठी चालवलेली ही माणुसकीची चळवळ आज एक मोठी लोकचळवळ म्हणून उभी आहे. ते हे 9 वर्ष आम्ही सकारात्मक आंदोलन केलं, कुणावरही टीका न करता, कुणाशीही वितुष्ट न धरता. याचं मागणं एवढंच आहे की आज आदरणीय नाना पाटेकरांनी जसं सांगितलं की स्वामीनाथन आयोगाचा पूर्णांशाने जर शेतकऱ्यांसाठी लाभ झाला तर आमच्यासाठी आम्ही जी 9 वर्ष हे काम केलेलं आहे त्याचं फलित मिळालं असं आम्ही समजू.
झालं?
एक शेवटचं वाक्य.
ना ना, एक शेवटचा शेवटचा प्रश्न.
बोला बोला.
एक लांबून आहे शेवट.
तुम्ही म्हणले की सगळेच, एक मिनिट थांब, सगळेच राजकारणी चांगले नसतात किंवा सगळेच राजकारणी वाईटही नसतात.
बसा ना सर. ए, हलू नको ना.
त्याप्रमाणे अजित पवारांनी जसा पक्ष फोडला, त्याप्रमाणे जसं अजित पवारांनी पक्ष फोडला किंवा शिंदेंनी पक्ष फोडला, ह्याकडे कसं पाहता?
नामच्या बद्दल आहे का हा प्रश्न? मग बोलू नको.
नाही नाही,
नामबद्दल विचारायचं.
नाना
अजित पवार कुठल्या पक्षाचे आहे, कोण काय करतंय, तो काय, हा माझा विषय, तो त्यांच्याशी बोलायचा. माझी सगळ्यांशी मैत्री आहे, म्हणजे शरद पवारांशी सुद्धा माझी मैत्री आहे, उद्धव ठाकरेंशी सुद्धा मैत्री आहे, राज ठाकरेंशी सुद्धा आहे. मला कोणीही, मला काही संबंध नाही, कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मी नाही बोलत. ज्यावेळी तुम्ही वसा घेता एखाद्या कुठल्या कामाचा, त्यावेळी तुम्ही तुमचं काम करा. ह्या कामामध्ये काय चुकीचं आहे आणि काय वाईट आहे त्याच्याबद्दल आपण बोलू. दुसऱ्यांवर काय कसं काय मला हक्क पोचतो कोणाच्या वैयक्तिक ह्याच्यावर. शरदराव हे कित्येक वर्ष मोठे <clears throat> राजकारणी आहेत. अजित पवार हा त्याच्या पद्धतीनं काम करतोय, खूप मोठं काम करतोय. उद्धव ठाकरे त्यांच्या पद्धतीनं करतायत. मला काय हक्क पोचतो कोणाला बोलण्याचा? कोण कसे आहे ते मी नाही सांगायचं तुम्हाला, प्रत्येक जणाला माहिती आहे देवेंद्र काय आहेत, मोदीजी काय आहेत. मी ते चांगले आहेत किंवा वाईट आहेत बोलून तसं काही घडत नाही ना. त्यामुळे प्रत्येकाने त्याच्याबद्दल आपण बोलू नये. आपल्याला जे काय वाटतंय ते आपण इमानानं करत राहायचं. अतिशय सातत्यानं इतकी वर्ष, आता 50 वर्ष झाली नाटक सिनेमामध्ये, 50 वर्ष तुम्हाला काम करता येतंय, करावंसं वाटतंय, तुम्हाला अजून बघावंसं वाटतंय, याच्या पलीकडे अजून काय लागतं तुम्हाला? खूप पैसे देतात ना, लागत नाहीत तेवढे पैसे आपल्याला. कशाला लागतात तेवढे पैसे? दिवसाभराचा जर खर्च म्हटलं तर 500च्या वर नसेल. 250 रुपये दुपारचं जेवण, 250 रुपये रात्रीचं, बाकीचे खर्च विचारू नका.
मकरंद सर, आपण नाम फाउंडेशनचं राज्यात एवढं मोठं काम चालू आहे, अनेक संघटनांचे काम चालू आहे, तरी दुसरीकडे शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहे. दिवसाला 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतात. प्रामुख्याने काय कारणं समोर येतात या आत्महत्या?
एक साधा सारांश आम्ही सांगितला आज. 9वा वर्धापन दिन, आम्ही 9 वर्ष वर्धापन दिन केला का नाही केला? मी म्हणलं समाजामध्ये विविध आंदोलनं होतात. हे असं समजा की नामचं एक सकारात्मक आंदोलन शेतकरी बांधवांच्या प्रश्नांसाठी गेली 9 वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. तर त्याची फलश्रुती जर स्वामीनाथन आयोग लागू झाला, शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला, तर हे आंदोलन फलित झालं आमचं, असं आम्ही समजू.
अर्थातच आत्महत्या कमी होतील निश्चितपणे, पण ते सातत्यानं सगळ्यांनीच. म्हणजे तुम्ही ज्यावेळी आपण एक नॅरेटिव्ह सांगतो, समाजासमोर मांडतो, ही आता कॅमेरा आमच्यावर असल्यामुळे आम्ही बोलतोय, पण कॅमेराच्या मागे असणारी तुमची जास्त जबाबदारी आहे, काय दाखवायचं काय नाही दाखवायचं.
हा आग्रह आमच्याबरोबर तुम्ही सगळे पण करू शकता.
कारण तुम्ही हे पोचवणारे असता ना, काय बाळा, बरोबर की नाही? Okay bye, thank you.